नमस्कार मित्रांनो, हुकमाची राणी ही मालिका आता एका नव्या रंजक वळणावरती येऊन पोचलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण या मालिकेमध्ये पाहिलेलं आहे की इंद्रा आता हळूहळू राणीच्या प्रेमामध्ये बुडत चालला आहे. तो आता राणीबद्दलच सतत विचार करत असतो, तिच्याबरोबरच वेळ घालवत असतो आणि हे आता चांगलंच मालतीला समजलेलं असतं. त्यामुळे मालती आता एक भयंकर डाव करते आणि ती आता इंद्राला चांगलीच अट घालते. आणि मालतीची अट अशी असते की महाडिक इंडस्ट्रीच्या एम डी पद म्हणून तू काम करायचं, नाहीतर त्या राणीला बायको म्हणून स्वीकारायचं, दोन्हीतल दोन्हीतलं तुला कुठलं तरी एकच निवडायचं आहे, अशी आता अट मालतीने इंद्राला घातलेली असते. मालतीला असं वाटत असतं की इंद्रा नक्कीच आता फॅक्टरी निवडेल आणि त्याबरोबरच राणीला आता मालती घराच्या बाहेर काढेल असा तिचा डाव असतो. त्यानंतर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहतो मालती आणि उर्मिला मालतीच्या रूममध्ये असतात. मालती आता रागाने उर्मिलाला म्हणत असते, त्या राणीला ना आता मी घराच्या बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि माघार घ्यावीच लागेल आबासाहेबांना आणि त्यांच्या त्या लाडक्या राणीला. आता मालती असं रागामध्येच म्हणत असते. त्यानंतर पुढे पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो आता राणीने इंद्राला जे काही आपण ऐकलेलं असतं ते सगळं सांगून टाकलेलं असतं, कारण मालतीची अट आता राणीच्यासुद्धा कानावरती आलेली असते. म्हणून आता राणीला पश्चाताप होत असतो आणि राणी आता इंद्राला म्हणत म्हणू लागते, इंद्रा सर, मला ना कळलंय मालती मॅडमांनी तुम्हाला कोणती अट घातली आहे. मी तुमच्या आयुष्यामध्ये आलीच नसते तर आज तुमच्यावर ही वेळ आलीच नसती. तुम्हाला तुमची फॅक्टरी किती प्रिय आहे मला तर चांगलंच माहिती आहे. त्यानंतर मित्रांनो, आता इंद्रा काही बोलणारच आपल्याला पुढचा सीन दाखवतात. पुढच्या सीनमध्ये आता आबासाहेब मालतीबरोबर बोलत असतात. खरं तर आता मालतीने इंद्राला जी काही अट घातलेली असते ती अट आता आबासाहेबांच्या सुद्धा कानावरती पडलेली असते आणि आबासाहेबांना सुद्धा आता मालतीचा खूपच राग आलेला असतो. आता आबासाहेब मालतीला म्हणत असते म्हणत असतात, हे बघा मालती, तुम्ही इंद्राला जी अट घातली आहे ना, तुमच्या डोक्यात काय चालू आहे ना मला आता चांगलंच कळालं आहे, पण असं काही होणार नाही. तुमचा हा डाव मी बघा कसा बरखास्त करतो, लागली का पैज, असं म्हणून आबासाहेब आपला हात पुढे करतात. तर मालती आता खूपच घाबरून गेलेली असते. ती आता विचारामध्ये पडते की यांना कसं कळालं. तर मित्रांनो, मालतीने जी अट आता घातलेली आहे इंद्राला त्यानंतर इंद्रा आता काय करेल? इंद्रासाठी आपलं करिअर, आपली फॅक्टरी किती महत्त्वाची आहे हे आता तर आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण त्याचबरोबर तो आता राणीच्या प्रेमामध्ये सुद्धा बुडालेला आहे. मग आता राणीच्या प्रेमासाठी तो आता फॅक्टरीचं एम एम डी पद सोडेल का एम डी पद स्वीकारून राणीला तो राणीच्या लांब जाईल, हे बघणं अतिशय रंजक ठरणार आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या ही मालिका खूपच नवीन रंजक वळणावरती येऊन पोहोचलेली आहे. तुम्हाला मालिकेचा हा ट्रॅक खूपच आवडत आहे का? प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.